नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इंडियातील एक एक्सचेंज आहे कॉइन DCX exchange. या एक्सचेंजनं पाय नेटवर्क कॉईनचं एक प्रेडिक्शन करण्यात आलेलं आहे. कॉइन DCX एक्सचेंजबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, इंडियातील खूप नामवंत एक्सचेंज आहे मित्रांनो. आणि या एक्सचेंजनं पाय नेटवर्क कॉईनचं किंमत या वर्षात 2025मध्ये डिसेंबरपर्यंत किती डॉलरपर्यंत जाऊ शकते किंवा याच वर्षात याच महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात पाय नेटवर्क कॉईनची किंमत किती डॉलरपर्यंत जाऊ शकते एक प्रेडिक्शन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. प्रेडिक्शन असंच केलं जात नाही किंवा एखाद्या कॉईनची किंमत अशी सांगितली जात नाही, त्यामागं रिसर्च असतो, स्टडी असतो आणि त्यानंतरच मित्रांनो सर्व गोष्टींची पाहणी करून रेटबद्दल सांगितले जाते. आता बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन झाले असेल की रेट तर आत्ता सध्या 0.6 डॉलरपर्यंत आहे, म्हणजे अर्धा डॉलरच्या आसपास आहे. पण मित्रांनो काही काळजी करू नका, येणाऱ्या दिवसामध्ये पाय नेटवर्क कॉईनची किंमत भरपूर होणार आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट झाला नाही, पण लिस्ट होणार आहे, काही काळजी करू नका. कॉइनबेस एक्सचेंज असेल, बायनान्स एक्सचेंज असेल, कुकॉइन एक्सचेंज असेल, क्रॅकन एक्सचेंज असेल किंवा अशा भरपूर टोटली टॉप मोस्ट एक्सचेंज आहे, सर्व एक्सचेंजवरती लिस्ट होणारच आहे, 100% लिस्ट होणार आहे. आता मित्रांनो कॉइन DCX एक्सचेंजबद्दल तुम्ही ऐकलं असेल, इंडियातील टॉप मोस्ट एक्सचेंज आहे आणि त्यांना जे प्रेडिक्शन केलेलं आहे ते प्रेडिक्शन असंच नाही, रिसर्चवरती सर्व प्रेडिक्शन त्यांना केलेलं आहे. आता त्यांच्या म्हणण्यानुसार याच महिन्यात पाय नेटवर्क कॉईनची किंमत किती डॉलरपर्यंत जाऊ शकते. आता तुम्ही ऐकलं तर मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांना या महिन्यात एप्रिलमध्ये पाय नेटवर्क कॉईनची किंमत किती जाऊ शकते. हे बघा मित्रांनो, तुमच्यासमोर आर्टिकल ओपन होत आहे, आर्टिकल दिसत आहे. आता याच महिन्यात त्यांना एक प्रेडिक्शन सांगितलेलं आहे पाय नेटवर्क कॉईनची किंमत 2000. हे बघा मित्रांनो, एप्रिलमध्ये पाई कॉइन प्राइस प्रिडिक्शन एप्रिल 2025मध्ये 200 डॉलरपर्यंत जाऊ शकते मित्रांनो, हे प्रेडिक्शन सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल अर्धा डॉलर म्हणून डायरेक्ट 200 डॉलरपर्यंत जाईल का? आपण 200 डॉलर त्यांना दिलेलं आहे प्रेडिक्शन, पण आपण 200 डॉलरचा आपला अंदाज नाही, पण सध्या आपण एक अंदाज धरलेला आहे एक 10 डॉलरच्या आसपास तर 100% जाऊ शकते, हे तरी आपण अंदाज लावू शकतो मित्रांनो. आता कॉइन DCX इंडियातील टॉप मोस्ट एक्सचेंज आहे आणि त्यांना जो रिसर्च करून सर्व गोष्टी दिलेल्या आहे, असेच नसेल त्यांना न्यूज प्रेडिक्शन केलं, त्या पाठीमागं त्यांचा काही ना काहीतरी रिसर्च असेल ना. पण आपण सध्या जो प्रेडिक्शन केलेला आहे या महिन्यात 10 डॉलरपर्यंत तरी जाणार आहे. कारण मित्रांनो याच महिन्यात एप्रिलमध्ये मी सांगत आहे, एप्रिलमध्ये बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट होईल आणि दुसऱ्या एक्सचेंजवरती लिस्ट होईल, पण बायनान्स एक्सचेंजवरती 100% या महिन्यात एप्रिलमध्ये लिस्ट होईलच मित्रांनो. यांना भरपूर $200 पर्यंत जाऊ शकते. 2025 जूनमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये किती जाऊ शकते? ऑगस्टमध्ये $200 सुद्धा पार करू शकते रेट मित्रांनो एका पाय कॉईनचा. आणि या डिसेंबरपर्यंत 275 ते 280 डॉलरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो डिसेंबरपर्यंत किंवा 500 डॉलरपर्यंत सुद्धा जाऊ शकते, असं हे प्रिडिक्शन सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता हे कॉइन DCX एक्सचेंजच्या ऑफिशियल आर्टिकलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे मित्रांनो. पण माझं सांगणं आहे की याच महिन्यात 10 डॉलरपर्यंत सुद्धा रेट जाऊ शकतो. बायनान्स एक्सचेंजवरती याच महिन्यात लिस्ट होणार आहे पाई कॉइन मित्रांनो. काही काळजी करू नका. तुम्ही निगेटिव्ह झाला असाल, रेट खूप डाऊन झालेला आहे, काही क्लिअर गोष्टी बायको टीमकडून सुद्धा क्लिअर होणं गरजेचं आहे. त्या क्लिअर न होण्यामुळेच बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट झालेलं नाही मित्रांनो. पण येणाऱ्या दिवसामध्ये सर्व गोष्टी क्लिअर होतील, बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट होणार आहे मित्रांनो. काही काळजी करू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी 2 डॉलरवर 3 डॉलरवर सेल केला असता तर बरं झालं असतं, पण मित्रांनो 2-3 डॉलर पाय नेटवर्क कॉईनसाठी काहीच किंमत नाही. आता तुम्ही बघितलंच ना कॉइन DCX एक्सचेंजवरती प्रिडिक्शन किती करण्यात आलं, 200 डॉलरचं प्रिडिक्शन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या डिसेंबरपर्यंत म्हणजे 2025च्या डिसेंबरपर्यंत 275 ते 280 डॉलरपर्यंत जाऊ शकते किंवा त्यांना असं सुद्धा म्हणलेलं आहे की 500 डॉलरपर्यंत सुद्धा जाऊ शकते मित्रांनो पाय नेटवर्क कॉईनची. फक्त तुम्हाला थोडासा संयम ठेवणे गरजेचं आहे. संयम ठेवला तर मित्रांनो एवढा रेट तुम्ही बघू शकता. अर्धा डॉलर किंवा 1 डॉलरच्या विकण्याच्या नादात तुम्ही नादी लागू नका. येणाऱ्या दिवसामध्ये भरपूर पाई कॉईनची पार्टनरशिप येणार आहे, सर्व एक्सचेंजवरती लिस्ट होणार आहे, मोठ्या ई कॉमर्स कंपनीबरोबर सुद्धा पार्टनरशिप होणार. येणाऱ्या दिवसामध्ये सर्व पॉझिटिव्ह न्यूज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो पाय नेटवर्क कॉईनचा फ्युचर खूप ब्राईट आहे. व्हिडिओ जर आवडला तरी व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.